गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
भाजपचे नेते Harshvardhan Patil शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाऊ शकतात अशा चर्चा मागच्या काही दिवसांपासून सुरू आहेत. त्यातच शरद पवार आणि Harshvardhan Patil यांच्यात झालेल्या भेटीमुळे या चर्चांना आणखी उधाण आलंय. हर्षवर्धन पाटलांच्या पक्ष सोडण्याच्या चर्चांवर उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी प्रतिक्रिया दिली आहे. Harshvardhan Patil हे भाजपचे नेते आहेत. इंदापूरमध्ये पेच निर्माण झाला आहे, आम्ही चर्चा करून त्यावर मार्ग काढू असं Devendra Fadnavis म्हणालेत. इंदापूरच्या प्रश्नावरून आपण Devendra Fadnavis आणि अमित शहा यांच्यासोबतही चर्चा करू असं Harshvardhan Patil म्हणाले आहेत. तर दुसरीकडे त्यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेल्या वक्तव्यावरही हर्षवर्धन पाटलांनी नाराजी व्यक्त केली आहे. मी कोणतीही भूमिका घेतलेली नसताना या पद्धतीच्या भूमिका जर मांडल्या जात असतील तर इंदापूर तालुक्यातील सामान्य माणसांना दुखवण्याचा अधिकार तुम्हाला कुणी दिला? या गोष्टी चांगल्या नाहीत. Harshvardhan Patil आयुष्यात सर्व काही सहन करेल पण अपमान सहन करणार नाही असा पलटवार Harshvardhan Patil यांनी केला. ज्यांना पक्ष सोडून जायचं आहे त्यांनी खुशाल जावं, त्यांनी थांबावं अशी आमची इच्छा आहे. पक्ष कुणाला अडवणार नाही. त्यांनी जर विचार केला असेल तर आम्ही त्यांना थांबवू शकत नाही, पण त्यांनी थोडा संयम ठेवला तर पक्ष काहीतरी निर्णय घेईल असं चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले होते. लोकसभा निवडणुकीच्या वेळी अजित पवार स्वतः म्हणाले की Devendra Fadnavis इंदापूर तालुक्याविषयी जो निर्णय घेतील तो मान्य असेल. Devendra Fadnavis ही मला म्हणाले त्या संदर्भातला निर्णय घेईल, त्यामुळं Devendra Fadnavis काय निर्णय घेतात याची मी वाट पाहत आहे. 3 आठवड्यांपूर्वी याविषयी Devendra Fadnavis यांच्यासोबत माझी चर्चा झाली. ते म्हणाले निर्णय घेऊ, आम्ही कायमच लोकांच्या मध्ये असतो, आम्हाला तयारीची गरज नाही. Devendra Fadnavis या संदर्भात काय भूमिका घेतात हे बघू, ते योग्य निर्णय घेतीलच असं म्हणत इंदापूर विधानसभेचा चेंडू हर्षवर्धन पाटलांनी Devendra Fadnavis यांच्या कोर्टात टाकला.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.